तुळजाभवानीच्या शारदीय नवरात्र महोत्सवाला आजपासून सुरुवात. मंचकी निद्रा संपवून देवी सिंहासनावर विराजमान. दुपारी बारा वाजता देवीची दुपारती आणि विधिवत ghatasthapana संपन्न होणार. कोल्हापूरच्या करवीर निवासिनी अंबाबाई मंदिरामध्ये आजपासून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात. नऊ दिवसांमध्ये देवीची वेगवेगळ्या रूपामध्ये पूजा मांडली जाणार. यंदा पहिल्यांदाच पश्चिम maharashtra देवस्थानकडून एआयचा वापर. कोल्हापूरच्या करवीर निवासिनी अंबाबाई मंदिरामध्ये आजपासून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात. या निमित्तानं अंबाबाईला तोफेची सलामी. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्थशक्ती अर्धशक्तिपीठ असलेल्या वणीच्या सप्तशृंगी देवीच्या नवरात्र उत्सवाची तयारी पूर्ण. देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष न्यायमूर्ती अभय लोहाटी यांच्या हस्ते देवीच्या आभूषणांची विधिवत पूजा. नांदेड जिल्ह्यातील तीर्थक्षेत्र माहूरगडावरती पहाटेपासूनच भाविकांची गर्दी. माहूरगडावर फुलांची आकर्षक सजावट. मुंबईतील प्रसिद्ध महालक्ष्मी मंदिरामध्ये देवीच्या दर्शनासाठी भाविकांची सकाळपासूनच मोठी गर्दी. दर्शन रांगेत पिण्याच्या पाण्याची सोय. सुरक्षेच्या दृष्टीनं मंदिर संस्थानने सदुसष्ट कॅमेरे बसवले. चंद्रपुरात आजपासून नवरात्र उत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात. चंद्रपूर जिल्ह्याचं आराध्य दैवत असलेल्या महाकाली मातेच्या मंदिरामध्ये पहाटे विधिवत ghatasthapana. सुजय विखे पाटील यांनी करवीर निवासिनी अंबाबाईचं दर्शन घेतलं. राज्यात सर्वांना सुख, शांती आणि आरोग्यदायी जीवन लाभो असं साकडं हे यावेळी सुजय विखे पाटील यांनी देवीकडे घातलंय. नागपूरच्या कोराडी मंदिरामध्ये ghatasthapana. नवसाला पावणारी आई म्हणून देखील कोराडीची देवी प्रसिद्ध. वर्षातून दोनच दिवस भक्तांना स्वयंभू दर्शनाची संधी मिळत असल्यानं भाविकांची गर्दी. नवरात्र उत्सवानिमित्त सांगलीतील शिवप्रतिष्ठानच्या वतीनं दुर्गामाता दौंड दौंडीला अनेक वर्षांची परंपरा असून दौंडीमध्ये शिवप्रतिष्ठानचे धारकरी सहभागी. ठाण्यात धर्मवीर आनंद दिघेंच्या टेंभी नाक्यावरील दुर्गेवाडी दुर्गेश्वरी देवीचा आज आगमन सोहळा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह या यंदा ठाकरेंच्या शिवसेनेचे राजन विचारे आणि केदार दिघे हे देखील मिरवणुकीमध्ये सहभागी होणार, त्यामुळे वादाचीही शक्यता. बीड जिल्ह्याला पावसानं झोडपून काढलं. शिरूर कासारमध्ये दमदार पाऊस. सिंदफणा नदीला पूर. पुराचं पाणी परिसरातील घरांमध्ये आणि दुकानांमध्ये शिरलं. सिंदफणा नदीनं रौद्ररूप धारण केलेलं असून तहसील प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन. सोलापूरच्या वेळापूर भागामध्ये रविवारी रात्रभर मुसळधार पाऊस. अतिवृष्टीमुळे अकलूज ते सांगोला मार्गावरील घुमारे ओढ्यावरील पुलावरून पाणी. सोलापूरच्या बार्शी तालुक्यात पावसाचं थैमान. आगळ गावामध्ये चांदणी नदीची पूरस्थिती कायम. नदीला पूर आल्यामुळे बार्शी तालुक्यातील काही गावांचा संपर्क तुटलाय. सोलापूरच्या अक्कलकोट तालुक्यातील अनेक गावात काल मुसळधार पावसाची हजेरी. तालुक्यातील वागदरी गावामध्ये नाल्याला प्रचंड पाणी. अक्कलकोट तालुक्यात मागील काही दिवसांमध्ये झालेल्या पावसामुळे नदी नाले आणि ओढ्यांना पूर.
धाराशिवच्या भूम तालुक्यातील बाणगंगा नदीला पूर. लाखी इथल्या नदीकाठच्या शेत शिवारामध्ये पाणीच पाणी. पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. अनेक गावं आणि शहरातील सखल भागांमध्ये पाणी शिरल्यानं शेतांचं नुकसान. धाराशिवच्या भूम इथं पुराच्या पाण्यामध्ये अडकून महिलेचा मृत्यू. मुसळधार पावसामुळे हिरवडा येथील पाझर तलाव फुटला. भूममधील बाणगंगा नदी, बेलगाव, अंतरगाव, लाखी या नद्यांना पूर तर अनेक गावांमध्ये पाणी शिरल्यानं संसार उपयोगी साहित्याचंही नुकसान. धाराशिवच्या भूम आणि परंडा तालुक्यामध्ये पावसाचा हाहाकार. चांदणी नदीनं रौद्ररूप धारण केलेलं असून चावडी शाळा आणि घराघरांमध्ये पाणी शिरलं. जीवनावश्यक वस्तूंचं नुकसान. बीडच्या धनेगाव येथील मांजरा प्रकल्पामधून पाण्याचा विसर्ग सुरू. पाण्याची आवक पाहता आता धरणाचे एकूण सहा दरवाजे उघडलेत. जीएसटी दरात कपात केल्यानंतर आजपासून नवे दर लागू. जवळपास तीनशे पंचाहत्तर वस्तूंवरील दर कमी. स्वयंपाकघरातील आवश्यक वस्तूंपासून ते इलेक्ट्रॉनिक्स पर्यंत, औषध आणि उपकरणं ते ऑटोमोबाईल पर्यंतच्या किमती स्वस्त झाल्या. आता फक्त पाच टक्के आणि बारा टक्के असे दोनच जीएसटीचे स्लॅब मोदींकडून स्पष्ट. तसंच बारा टक्के स्लॅबमधल्या जवळपास नव्याण्णव टक्के वस्तू पाच टक्के स्लॅबमध्ये आल्याचं मोदींनी जाहीर केलंय. सौ चूहे खाकर बिल्ली हज को चली. पंतप्रधान मोदींच्या जीएसटी बचत उत्सवावरील वक्तव्यावर मल्लिकार्जुन खरगेंची टीका. नऊ वेगवेगळ्या स्लॅबद्वारे गब्बर सिंग कर लादला आणि आठ वर्षांमध्ये पंचावन्न लाख कोटींपेक्षा अधिक कर वसूल केला आणि आता बचत महोत्सवाबद्दल बोलतायत, खरगेंचा निशाणा. मराठा बांधवांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचा मार्ग सुलभ करणाऱ्या शासन निर्णयाविरोधातील याचिकांवर आज मुंबई उच्च न्यायालयामध्ये सुनावणी. दोन सप्टेंबरचा शासन निर्णय असंवैधानिक असून तो रद्द करण्याची तसंच शासन निर्णयामध्ये सुधार करण्याची याचिकाकर्त्यांची मागणी. सांगलीत आज शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा निषेध मोर्चा. भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटलांबाबत केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्यावरून शरद पवारांची राष्ट्रवादी आक्रमक. एकनाथ शिंदेंचीही पक्षाच्या मंत्र्यांवरती नाराजी. अकार्यक्षम मंत्र्यांची कानउघडणी केल्याची माहिती. प्रशासकीय कामाची पद्धत आणि पक्ष संघटनेकडील दुर्लक्षावरती बोट. आरएसएसच्या शताब्दी वर्षाच्या निमित्तानं नागपुरात स्वयंसेवकांचं पथसंचलन. मुस्लिम स्वयंसेवक संपूर्ण गणवेशात संघाच्या पथसंचलनात सहभागी झाले. संघ जाती धर्माचा भेद कधीच पाळत नाही. संघाच्या शाखेत गेल्यानंतर हे कळतं, मुस्लिम स्वयंसेवकांची प्रतिक्रिया. Thane metro मार्गिका चार आणि चार अ च्या पहिल्या टप्प्याची आज ट्रायल रन. पहिल्या टप्प्यामध्ये दहा स्थानकांवर चालवली जाणार मेट्रो. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत गायमुख मेट्रो जंक्शन इथं ट्रायल होणार. नवी मुंबईच्या महानगरपालिकेच्या सरळ सेवा भरतीला मुंबई उच्च न्यायालयाची स्थगिती. उद्या उच्च न्यायालयामध्ये सुनावणी होणार.
दिल्ली एनसीआरमध्ये फटाक्यांवर पूर्णपणे बंदी घालण्यात व्यापाऱ्यांचा विरोध, सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल. प्रदूषण विरहित फटाके विकण्यास आणि निर्मितीस परवानगी देण्याची मागणी. राज्यात स्मृतिभ्रंश झालेल्या रुग्णांमध्ये झपाट्यानं वाढ, मानसिक आरोग्यावर मोठा परिणाम. सध्या राज्यामध्ये अंदाजे चार ते पाच लाखांच्या आसपास लोक आजारानं ग्रस्त आहेत.